नगरभूमापन अधिकाऱ्यांचा संप तात्काळ निकाली काढा, अशोक मासाळे यांचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. सांगली येथील नगरभूमापन अधिकारी व भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचारी गेल्या आठवड्यापासून बेमुदत संपावर आहेत. त्यामुळे नागरिकांना कार्यालयात हेलपाटे मारायला लागत आहेत. अनेक कामे प्रलंबित असल्याने नागरिकांची गैरसोय होत आहे. त्यामुळे तातडीने हा संप निकाली काढावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अशोक मासाळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली.
आज रोजी इथं मी राजवाड्यात आलेला असताना मोजणी ऑफिसमध्ये, मोजणी ऑफिस बंद, वारंवार येऊन गेलो तर वारंवार बंद आहे असं दिसतं आहे. आणि त्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या मागणीसाठी व अधिकाऱ्यांच्या मागणीसाठी त्यांनी संप पुकारला आहे. तर त्या संपाची पण मागणी, जे काही त्यांच्या मागणी असतील अधिकाऱ्यांच्या, ते मागणीसुद्धा जिल्हाधिकारी यांनी पाठपुरावा करून त्यांनी पूर्ण करण्यात यावं ही विनंती आहे त्यांना. आणि जनतेचं पण जे कामं काय असतील, रेंगाळलेली कामं, जे पेंडन्सी असतील ते सुद्धा झिरो पेंडन्सी करण्यात यावं हे संबंधित अधिकाऱ्यांना विनंती. आणि हे जर असं जर चालायला लागलं तर कायम आठवड्यात 4 दिवसच काम करतात अधिकारी आणि इतर वेळी हे काम निघालं, विभाग आहे तिकडे गेलो, इकडे गेलो, तिकडे गेलो आणि कोर्टात गेलो असं करून ते 2 दिवस सुट्टी घेतात. आणि प्रत्येक वेळी जर असं सुट्ट्या व्हायला लागल्या तर नागरिकांची कामं कोण करणार? तर त्यामुळं नागरिकांची जलद गतीने कामं व्हावेत. ह्या ऑफिसला भूमी अभिलेख कार्यालयामध्ये कामं वेळेवर होत नाहीत, हे मात्र जिल्हाधिकारी साहेबांनी, काकडे साहेबांचा दरारा मोठा आहे, कामाचं स्वरूप चांगलं आहे आणि इथून पुढं काम असंच त्यांनी चांगलं करावं त्यावं ही त्यांच्याकडून अपेक्षा करतो. आणि सेटिया मॅडम यांनी जरा मोजणी ऑफिस, भूमी अभिलेख कार्यालय यांच्याकडं पूर्णपणे लक्ष घालून वरिष्ठ अधिकारी या नात्यानं त्यांनी नैतिक जबाबदारी धरून ते पूर्ण काम करण्यात यावं ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.